नमस्कार मित्रांनो, मी आलो खोपोलीला. खोपोलीला एक दुकान आहे, त्याला मला शोधायचं आहे आणि कामासाठी मी आज आलेलो आहे. पण मी विचार केला, मागच्या वेळेस मी खोपोलीला आलो होतो आणि तुम्हाला Khopoli दाखवलं होतं, पण पूर्ण दाखवलं नव्हतं. मागचा जो रोड आहे तिथपर्यंतच आलो होतो. तर आता मी खोपोलीचा दुसरा पार्ट तुम्हाला दाखवतो, जो मुंबई पुणे हायवेच्या पुढे आहे, म्हणजे त्या साईडला आहे, पलीकडे आहे. तर तो मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओला प्लीज शेवटपर्यंत बघा, कारण आज जो भाग मी तुम्हाला खोपोलीचा दाखवणार आहे तो खूप कूल प्लेस आहे. मला खूप आवडतं, शांतता आहे. आणि इथं म्हणजे कसं म्हणजे पुण्या आणि चिपळूणसारखं वातावरण आहे. जर तुम्ही पुण्या आणि चिपळूणला गेला असेल तर तुम्हाला कळेल. तर हा भाग मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इथे समोर बोर्डवर लिहिलेले Carmel convent school, Khopoli Raigad. इथे पुढे वाटतं कॉन्व्हेंट आहे, म्हणजे इकडे इथे पुढे तर ते स्कूल बस येते. आणि हा जो रोड जातो ना तो लोणावळा खंडाळाला जातो. आता आपल्याला इकडे जायचं आहे. ती बस गेली ना तिकडे. इकडं रोड चांगले आहेत, सिमेंटचे नाहीत, डांबरी रस्ते आहेत, पण चांगले रस्ते आहेत. गाड्यांची थोडीफार वर्दळ आहे, एवढी नाही, थोडीफार आहे. हा इकडं मंदिर आहे. कुठलं मंदिर आहे? हां, श्री हनुमान मंदिर आहे, सूर्यतेज हनुमान मंदिर. आणि समोर त्या बोर्डवर लिहिलेले 22.46 lakh. इकडे एक Church पण आहे, या रोडला जाऊन बघू आपण. बिल्डिंग्स वगैरे चांगले झालेले आहेत इकडं. हे बघा, दुकानं वगैरे आहेत. आणि इथे एक Church आहे, होली रिडीमर्स Church.
फ्रान्सिलिन्स कुठलं Church आहे नक्की माहीत नाही. कॅथलिक Church आहे, मला कॅथलिक Church असेल कदाचित, कारण एवढ्या लांब कॅथलिक चर्चच असू शकतं. कॅथलिक Church सगळीकडे असतं. पण शांतता बघा ना किती मस्त आहे, बिल्डिंग्स वगैरे, चांगलं वातावरण आहे. हे बघा तिथे समोर नाही का डोंगर आहे ना, तिथे मला लोणावळा खंडाळ्यामधल्या गाड्या जाताना दिसतात. रोडवरच्या आहे का, ट्रेन नाही, ट्रेन इथून दिसत नाही, पण इतर कार वगैरे दिसतात. तुम्हाला कॅमेरामध्ये नाही दिसणार पण दिसतात इथून. केवढं उंच आहे बघा, एवढ्या उंचावर जातात लोणावळा खंडाळाचा घाट. इकडे गॅरेज आहे, सीट टायर्स वाटतं गॅरेज, ऑटो गॅरेज. हां, आता रेल्वेचा पूल दिसला मला, तिथे समोरच आहे रेल्वेचा पूल. समोर Hospital आहे, धन्वंतरी Hospital. केवढं मोठं माहीत नाही पण Hospital आहे. पुढे जाऊया. जास्त इकडे पुढे वस्ती आहे थोडीफार, पण ती डोंगरापर्यंतच असणार. रस्ता मोठा आहे ना, रुंद आहे. जास्त अशा टाईपची बंगलो टाईपचीच घरं तुम्हाला इकडं भेटतील. बिल्डिंग्स कमी, बिल्डिंग्स हा आत्ता होता ते पहिले नव्हत्या. तेव्हा तिकडे एक बिल्डिंग होते नवीन, ते आत्ताशी बनते. छोट्या छोट्या बिल्डिंग्स आहेत, ते जुन्या आहेत, नवीन बिल्डिंग आता होतात आहेत. हे बघा इकडे पण एक Hospital आहे, मानवता Hospital, डॉक्टर परांजपे आणि डॉक्टर नेरकर यांचे मटर्निटी Hospital, ICU, हां सर्जिकल ICU. चांगलं Hospital आहे, मोठं Hospital आहे. आणि पुढे एक गोल्डन टेम्पल आहे, कळस गोल्डन आहे, म्हणजे पूर्णपणे गोल्डन नाही आहे, साईबाबांचं मंदिर वाटतं. पण मला इथलं काय आवडतं माहिती आहे, ही जुनी घरं अशी ते ब्लू दिसतं ना तशी घरं. इकडे पुढे भरपूर शांतता आहे. सहकार नगर त्या एरियाचं नाव आहे. आता आपल्याला जे इनर व्हील क्लब लिहिले ना त्याच्या राईट साईडला जायचं, ह्या साईडला. तिथे तिथे समोर Khopoli नगर परिषद संचालित वाचनालय. आमच्या इकडं पण वाचनालय नाही आहे, सॉरी बस आली होती, पण इकडे वाचनालय आहे. त्यासमोर ते कलरफुल बिल्डिंग दिसते ना, ते वाचनालय. वाचनालयांची गरज भरपूर आहे. समोर बघितलं, मस्त त्यांनी पेंटिंग वगैरे काढलेली आहे. हे बघा, असं वाचनालय सगळीकडे पाहिजे. इकडं नगर परिषदेने बनवलं, चांगली गोष्ट आहे. हा काटरंग रोड आहे, काटरंग. आणि समोर आहे ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह, इथं समोर त्या बिल्डिंगमध्ये. आणि इकडं सुद्धा नवीन नवीन बिल्डिंग्स होतात, तेव्हा समोर एक बिल्डिंग होते. ही ती बिल्डिंग जी नवीन होते, ते बिटा नेण्यासाठी वरती लिफ्ट. ते बा इकडं पण एक सुंदर मंदिर आहे, महालक्ष्मीचं मंदिर आहे वाटतं. तेव्हा आतमध्ये समोर जे शिल्प आहे ना, ते छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता त्याचं शिल्प आहे. आणि तो इंग्रज पण दाखवला आहे, महालक्ष्मी मंदिर. इथं दीपमाळ पण बनवलेली, काटरंग Khopoli. आता बंद आहे मंदिर, मस्त आहे. आणि इथं हे आर्टिफिशियल गवत आहे, मस्त बनवलं आहे. पण इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी पण बनवले आहे. लहान मुलं खेळतात आहे ना, बघा तिथे झोपाळा वगैरे मस्त बनवलं आहे ना. आणि ते बाजूलाच बिल्डिंग पण ते, वा मस्त, मला खूप आवडलं आहे. आणि ते नगरपालिकेने बनवलेलं वाटतं हे. Khopoli राहण्यासाठी खूप चांगलं आहे खरोखर, मला खूप आवडतं आणि इथलं वातावरण खूप आवडतं. आणि खासकर इथं भरपूर गोष्टी चांगल्या आहेत, जसं हे मंदिर, पार्क वगैरे, ते वाचनालय, Hospital आहे. पण एकच प्रॉब्लेम आहे, इथून मुंबई खूप लांब आहे. तुम्हाला प्रवास जर करायचा असेल ना तर खूप लांब पडणार. नवी मुंबई जवळ आहे पण ती बस नाही आहे. पुढे कर्जतवरून नवी मुंबईला बस आणि परत ट्रेन, लोकल ट्रेन होणार, त्याचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. पण तरी पण जी मेन दक्षिण मुंबई किंवा मुंबईला तुम्हाला जायचं असेल ना, इथून लांब आहे आणि लोकल ट्रेन्स खूप कमी आहे. बदलापूरलाच ट्रेन खूप कमी आहे आणि त्यामुळं खूप प्रॉब्लेम आहे. बदलापूरला अजून ट्रेनची गरज आहे, कारण की तिथं भरपूर गर्दी जमते. अंबरनाथवरून संध्याकाळी 5 वाजेनंतर ट्रेन पकडणं कठीण जातं. तेवढाच एक प्रॉब्लेम आहे खोपोलीमध्ये, नाही तर Khopoli राहण्यासाठी खूप चांगलं आहे. बाकीचे अनेक प्रॉब्लेम असतात, पाण्याचे काय प्रॉब्लेम आहे का वगैरे, ते पण बघावं लागेल. मी कोणाला तरी विचारतो इथं काय पाण्याचा वगैरे प्रॉब्लेम आहे का, ते मी कधी विचारलेलं नाही, पण माझ्या मते इथं पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, पूर्ण डोंगरांनी वेढलेली आहे Khopoli आणि पावसाळ्यामध्ये इतकी सुंदर दिसते ना, तर ग्रीन होतात ना पूर्ण ग्रीनरी. आता पाऊस सुरू झालेला आहे, दोनदाच पाऊस पडलेला आहे, पण नंतर पावसाळ्यामध्ये याल ना, म्हणून इथं लोकं ट्रिपला येतात, फिरायला येतात, कारण खरोखर चांगलं दिसतं हे ठिकाण. ह्या बिल्डिंग्स बघा ना, आर्ट डेको अशा वाटतात. ज्या मरीन ड्राईव्हच्या बिल्डिंग्स आहेत ना तशा वाटतात, आर्ट डेको आर्किटेक्चर तसं वाटतं, एकदम मस्त बनवलेलं आहे. रोड खूप रुंद आहे, कंजेस्टेड नाही आहे. आता आपल्याला लेफ्टला जायचं आहे. लेफ्टला हा काटरंग रोडच आहे, ती पॉवर लॉन्ड्री ना त्या साईडला, त्या डोंगरापर्यंत आहे. इकडे पण डोंगर खूप जवळ आहेत ना, त्यामुळे डोंगर तुम्हाला पुढे दिसेलच. पण बिल्डिंग्स बघा ना किती मस्त झालेले आहेत. नगर परिषद असून मला खूप चांगलं वाटलं इथलं काम. घरं वगैरे जुनी बंगलो टाईप मस्त वाटतात. दुकानं वगैरे खाली, काय प्रॉब्लेम नाही इथे, कमी नाही काय, फक्त मुंबई लांब, लोकल्स कमी, एवढाच प्रॉब्लेम आहे. जर एक्सप्लोअर करायला गेलं ना तर भरपूर इथं एक्सप्लोअर करण्यासारखे आहे. बा इकडं पण आतमध्ये पण एक रोड जातो, इथं आत रोड जातो आणि भरपूर मस्त आहे आतमध्ये पण. ते घरं आहेत ना जुनी, इतकी सुंदर दिसतात ना. हे बिल्डिंग्स पण आहेत नवीन. आणि समोर तो रोड परत दिसायला लागला, लोणावळा खंडाळ्याच्या गाड्या पण दिसतात आहेत वरती. इथं फ्युजन क्लब कॅफे काहीतरी, हा क्रिकेटसाठी किंवा फुटबॉलसाठी मैदान आहे आतमध्ये, फुटबॉलसाठी वाटतं. अरे वा मस्त, फुटबॉलसाठी, फुटबॉल खेळण्यासाठी. हा तिथं फुटबॉल पण आहे वा आतमध्ये, फुटबॉलसाठी मैदान आहे मस्त. मला फुटबॉल खूप आवडतो.
एकदम क्रेझी आहे मी फुटबॉलविषयी. बघायला मिळत नाही, पण शाळेत असताना मी माझ्या शाळेच्या टीमसाठी खेळायचो. मिडफिल्डर होतो मी, पण आता नाही. आता किती वर्षापूर्वी खेळलो होतो फुटबॉल मला लक्षात नाही. आणि एकदम जाडा झालो होतो ना मी, त्यामुळं फुटबॉल खेळू शकत नाही. तेव्हा तर खेळू शकत नव्हतो. आता परत वजन कमी केलं, पण तेव्हापासून मी परत फुटबॉल कधी खेळलो नाही. मी जाडा इतकं झालं होतं की मला फुटबॉल खेळताच येत नव्हता, to be honest. Vrindavan Nagar, Katrang, Mughalwadi road, आतमध्ये बिल्डिंग बघा, बिल्डिंग मस्त आली. आणि ठिकठिकाणी मंदिर आहे. इकडं पण एक मंदिर आहे. आणि तिकडं काय हस्तिमल माणिकचंद सुपर मार्केट आहे इथे समोर. किती मस्त वाटतं Khopoli. मला Khopoli खूप आवडतं, खूप राहण्यासाठी फक्त. हा ते दिसतं ना, ते सुपर मार्केट आहे, कात्रंग शाखा, म्हणजे भरपूर शाखा आहेत त्याच्या. इकडे पुढं काम चालू आहे आणि पुढं हा रोड तिकडे जातो जिकडून आपण आलो, त्यामुळे तिकडे नाही जायचं आहे. इकडं बिल्डिंगचं वगैरे काम चालू आहे. परत आपण ह्या साईडला जाऊया, LBS रोडला जाऊया. LBS रोडला आता पुढे जाऊन राईटला गेलं ना, तिथून LBS road चालू होतो. LBS. हे बघा, ह्या बिल्डिंगला कलर मस्त दिला आहे, असा डिसेंट कलर द्यायचा, म्हणजे बिल्डिंग चांगली दिसते. आणि खाली शॉपिंग सेंटर पण आहे, गाळे पण आहेत, चांगलं आहे. लोक एवढ्या लांब का राहायला येतात माहिती का? मुंबईमध्ये बिलकुल घेऊ शकत नाही, ठाण्यामध्ये पण एवढ्या महाग झाल्या, बदलापूरला एवढ्या महाग झाल्या, म्हणून एवढ्या लोक लांब येऊन राहायला पण तयार आहेत. हे कारण आहे, डेव्हलप होतं आहे. जेव्हा तुम्ही खंडाळ्याच्या घाटातून Khopoli बघता, बिल्डिंग दिसतात, तुम्हाला वाटत नाही एवढं कूल प्लेस असेल. बघा किती आतमध्ये मस्त आहे, पण खरोखर चांगला प्लेस आहे राहण्यासाठी. फक्त जॉब वगैरे पाहिजे असेल तर तुम्हाला ट्रॅव्हल करावं लागेल इथून. काय पाहिजे तुम्हाला अजून? चांगल्या बिल्डिंगी, शॉप्स वगैरे, रस्ते रुंद आहे, शाळा आहेत, Hospital आहे, सगळं इथे. हां, इथे बघा अजून एक Church आहे. ह्या चर्चला शोधत होतो मी. हे एक कॅथलिक Church आहे इथे. हे बघा समोरून दाखवतो तुम्हाला.
आतमध्ये जाण्याची परमिशन नसते. सेंट अँथोनी नाही, सॉरी, हां, Saint Anthony's Catholic Church, Syro Malabar, Malayalam church आहे. Syro Malabar Catholic church, Catholic किंवा ऑर्थोडॉक्स असेल, एकदम नक्की माहीत नाही, पण बघा हे ते Church आहे. आतमध्ये खाली मदर मेरीचा पण पुतळा आहे तिथे समोर, पण नवीन पद्धतीने बनवलेलं आहे. समोर ते एंजल पण आहेत वरती. हे मलाबार मलंकारा असं काहीतरी आहे. हे केरळाचे Church आहेत. जास्त केरळाचे लोक त्यांच्या चर्चची नावं असे असतात. जॉन अब्रामचे वडील पण मलाबार Church आहे, पण ते प्रॉटेस्टंट Church आहेत, कॅथलिक Church नाही आहेत. ते हे Church मी बघितलं होतं कुठंतरी नेटवरती, आता समोरून बघितलं. मुस्कान हाईट्स. आता जे नवीन बिल्डिंग झाले ना त्याला ऑलरेडी ते शेड टाकतात, कारण की जर तुम्ही शेड लावलं नाही ना सुरुवातीलाच तर बिल्डिंग्स कमजोर होतात. त्यामुळं ओपन टेरेसचा काय अर्थ नाही इकडे, कारण ते खूप कमजोर करतात ते पाणी पडून पडून. त्यामुळं टेरेसवर शेड असणं खूप गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. बिल्डिंगला नंतर मग सोसायटीला खर्च करावाच लागतो, त्यापेक्षा बिल्डरलाच म्हटलं की तुम्ही शेड टाकून द्या तर तेच चांगलं आहे. हे माहीत नाही त्यांनी बिल्डरकडून टाकून घेतलं की नाही, पण शेड असणं चांगलं असतं. प्रत्येक बिल्डिंगला शेड असतं, शेड पाहिजेच कुठल्याही परिस्थितीत. नाही तर बिल्डिंग जी तुमची 30 वर्ष चालणार ती 15 वर्षात तुम्हाला तोडावी लागेल आणि परत बनवावी लागेल. इकडे पण आपण इकडे जाणार नाही आहोत, पण इकडे पण रोड होतं, इकडे पण बिल्डिंग वगैरे, आणि तिकडे संपेल डोंगराकडे ना, त्यामुळे तिकडे जायची गरज नाही, आपल्याला इकडे जायची गरज आहे. हे बघा कचऱ्याची गाडी चालली, ते चांगली गोष्ट आहे, कचऱ्याची गाडी वगैरे येते. भरपूर सिटीमध्ये पण अशा गाड्या येत नाही, पण इकडं आपल्या इकडे येतात नगर परिषद असून. ह्या गाड्या येणं खूप जरुरी आहे. कचरा, आणि तुम्ही कचरा सेपरेट करणं जरुरी आहे. प्लॅस्टिक प्लॅस्टिकमध्ये, ओला कचरा ओलामध्ये, त्यांनी निसर्गाची हानी होणार नाही, तर ते करत जा. हे असे जे गटार आहेत ना, हे ॲक्च्युली गटारी नाहीत, पूर्वीचे धबधबे, धबधबे काय म्हणतात, वाळ, वाळ Kokan मध्ये आम्ही बोलतो, तो वाळ आहे, ते आता गटारीमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. हे प्रॉब्लेम असतो, माणूस जिथं राहायला जाईल तिथले सगळे नदी गटर बनून जातात. किती शांतता आहे, पक्ष्यांचा आवाज येतो आहे, असं वातावरण पाहिजे.
IB international pre school, इथं प्री स्कूल आहे. आपल्याला पुढे जायचं, पुढे जाऊन राईटला गेलं की LBS road लागेल. त्या साईडला हे टर्न आहे ना, तिकडे किराणा स्टोअर. कमीत कमी या साईडला सावली तर आहे. ॲक्च्युली 5 वाजायला आलेत, पण भरपूर गरम होतं आहे. 5 वाजता एवढं गरम होतं आहे, कदाचित माहीत नाही का एवढं, पण तिकडे वरती गेलं तर आपल्याला गार वाटेल. पुन्हा त्या हाईटला आहे ना, म्हणून. इथं Khopoli नगर परिषदेच्या बसेस ठेवलेल्या आहेत आतमध्ये, तेव्हा आतमध्ये तिथं परत तो व्हाळ आला जो गटर बनला आता. केवढा कचरा आहे बघा त्यामध्ये, आतमध्ये केवढा कचरा आहे. गुरुद्वारा आहे. मी गुरुद्वाराच्या आतमध्ये अजून एकदा पण नाही गेलेलो, बाहेरूनच बघितलं आहे. कधीतरी जाईल आतमध्ये पण. आता बंद आहे. पंजाबीमध्ये काहीतरी लिहिलं आहे गुरुमुखी लिपीमध्ये, गुरुमुखीच बोलता ना, गुरुमुखी, ते काय मला समजत नाही. मार्बलमध्ये बनवलेलं पूर्ण आणि गोल्डन टेम्पलची आठवण येते बाबा, गोल्डन बनवलेलं आहे पूर्ण गुंबज. इकडे एक Raigad मेडिकल आहे समोर, ते बिल्डिंग दिसते ना तिथेच, त्या समोरच आहे. आणि हा पुणे मुंबई घाटात रोड जातो त्या बाजूलाच आहे, स्टेशन जवळच आहे. आता आपल्याला इकडे जायचं आहे, इकडून लेफ्टला LBS road आहे आणि तिकडे हॉस्पिटल्स आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. समोर रिक्षा स्टँड आहे, तिथून तुम्ही जाऊ शकता स्टेशनला. आणि समोर आहे उर्दू प्राथमिक शाळा, डॉक्टर APJ Abdul Kalam प्राथमिक स्कूल, उर्दू प्राथमिक स्कूल. आपल्याला इकडे जायचं आहे. आणि इकडे आहे डॉक्टर गोसावी Hospital, खाली किराणा स्टोअर आहे, वरती Hospital आहे. इकडे Hospital होते माहीत होतं मला, एक दोन Hospital आहे तिकडे. कसलं Hospital आहे पण, लहान मुलांचं Hospital आहे. हा LBS road आहे का, समोर संजीवनी Hospital आहे, तेव्हा समोर संजीवनी Hospital आहे वरती. हा सुप्रभा Hospital, इकडे पण Hospital आहे. Hospital भरपूर आहेत या LBS मार्गवर, जास्त Hospital आहेत, 3-4 Hospital इथंच आहेत. आणि मस्त वाटतो एरिया एकदम. मला खरोखर इकडं राहायला यायला आवडेल, पण आता शक्य नाही ते.
हे पूर्णपणे हॉस्पिटलची लाईन झाली, ह्याला मेडिकल गल्ली बोलायला पाहिजे. इकडं पण Church आहे, Church ऑफ the Nazarene. हा समोर Church ऑफ the Nazarene, हे प्रोटेस्टंट Church आहे. मस्त एकदम. इकडे सावली भरपूर आहे म्हणून मला खूप आवडलं. मगासपासून चालतोय मी उन्हामध्ये आणि घाम भरपूर येतोय. 5 वाजले तरी एवढं का मला गरम होतं का माहीत नाही. हे बघा सुमित्रा राज Hospital इथं समोर, हे जे Hospital ना सुमित्रा राज Hospital आहे. अरे बापरे, इकडं इमेजिंग सेंटर, पॅथॉलॉजी सगळं इथं, सगळं ही बिल्डिंग पूर्ण पॅथॉलॉजी, इमेजिंग सेंटर वगैरे सगळं इकडं. अरे माझ्या अपेक्षाप्रमाणे जास्त निघालं इथं. किती? Thyroid 270, health checkup 2200, doctor Chavan imaging centre, doctor Chavan imaging centre नाव आहे का, LBS रोडला आहे. आपण परत आता त्या वाचनालयाकडे आलो, Khopoli नगर परिषदेचं वाचनालय. आता आपल्याला तिकडे नाही जायचं, आपण दुसरीकडे कुठेतरी जाऊया, कारण तो एरिया मी तुम्हाला दाखवला. इकडे जाऊया, हा मुलगा गेला ना तिकडे जाऊया. आता इकडे आतल्या गल्लीत आलेलो आहोत आपण. इकडे पण हॉस्पिटल्स वगैरे काय आहे का बघू, कारण ती गल्ली पूर्ण हॉस्पिटल्सची होती, जी चांगली गोष्ट आहे. इकडं हॉस्पिटल्स अवेलेबल आहेत. इकडे पण काहीतरी काम चालू आहे, कामगार करतात ते काहीतरी. मस्त जागा आहे यार खरोखर. अशी शांतता असेल ना तिथं राहायला मजा येते. या साईडला कुठलं Hospital दिसत नाही, पण दुकानं आहेत, खानावळ आहे. आज शुक्रवार आहे. हा इकडे खानावळ, निखिल खानावळ आहे. आणि दुकानं वगैरे, कपड्यांची दुकानं वगैरे पण आहेत पाहिजे. दुकानं वगैरे कपड्यांची.
आता आपण स्टेशनकडे चाललेलो आहोत आणि मी हा रोड का चूज केला कारण इकडं सावली आहे. हा जास्त कमर्शियल एरिया वाटतो मला. बघा ते प्रोटीन वगैरेचं शॉप जिमवाल्यांसाठी, looking sports nutrition, Jadhav electricals, सगळं कमर्शियल एरिया, रेसिडेन्शियल पण आहे कमर्शियल पण आहे. इकडे या साईडला जाऊन बघू आता. चायनीजचा ठेला जो सगळीकडे असतो, यूट्यूब केक. आणि समोर काहीतरी गार्डन आहे, बघू आतमध्ये जाता येतं का. पण मी गार्डनकडे लक्ष नाही गेलो, मी त्याच रोडवरून गेलो होतो. बघू आतमध्ये गेल्यावर कळेल आपल्याला गार्डन वगैरे आहे का. हां, हे बघा गेट, हे गार्डन आहे ॲक्च्युली. आतमध्ये गेट ओपन आहे. लकी मी, आपण ह्या रोडवरून गेलो होतो, दुसऱ्या रोडवरून गेलो होतो. आतमध्ये जाऊन बघू. हे बघा मुलांना खेळण्यासाठी ट्रेन वगैरे, टॉय ट्रेन वगैरे बनवली. हे इकडं पूर्ण छोटीशी टॉय ट्रेन बनवली. इकडं वॉकिंगसाठी मस्त वेग बनवले. जॅपनीज टाईपचे गार्डन आहे. हे का बसायला मस्तपैकी. इकडे पूर्ण लहान मुलांसाठी खेळण्यासाठी बनवलेलं आहे. लहान मुलं खेळतात इकडं. छान छोटं गार्डन आहे पण चांगलं गार्डन आहे. हे Khopoli नगर परिषदेचे बेंच मला खूप आवडले. बघा किती मस्त लावले, रेड कलरमध्ये, सॉरी ब्राऊन कलरमध्ये मस्त वाटतात एकदम. इकडे पूल बनवायचं वाटतं त्यांना इथं. हा पूल आहे इथे, बनवलं नाही, अर्धवट सोडलेलं आहे. खाली कारंजा वाटतं. हे बघा पाणी घाण झालेलं आहे कारण की तिथपर्यंत गार्डन आहे. आणि ते बेंच मला खूप आवडते खरोखर, बेंच इथे इथं लावलेले आहेत ते. तर मित्रांनो इथंच व्हिडिओ संपवतो. आता जास्त काय बोलणार, लाईक शेअर सबस्क्राईब तर तुम्ही करालच. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो, तोपर्यंत tata bye bye, thanks for watching.